नमस्कार. चंदननगर खराडीतील सर्व र रहिवाशांसाठी आवर्जून आज पुणे महानगरपालिकेत जाऊन पुणे महानगरपालिकेचे पथ म्हणजे रस्ताचे प्रमुख जे असतात पावसकर साहेबांची भेट घेऊन रॅडिसन हॉटेलच्या मागे रक्षक गोल्ड सोसायटीपासून आतमध्ये जो रस्त्याचं काम चालू आहे त्या रस्त्याचं काम पावसाळ्याच्या आत पूर्ण व्हावे यासाठी आज निवेदन देण्यात आलं. त्याचं कारणही असं आहे, गेली कित्येक दिवस कित्येक महिने मी ते काम किती स्लो आणि किती संथ गतीने चालू आहे मी प्रत्यक्ष दर्शनी मी ते पाहिलेलं आहे. त्यामुळे ह्या आज स्वतः मी व माझे मित्र गणेश साकोरे आम्ही दोघांनी जाऊन पावसकर साहेबांना विनंती केली की रक्षकनगर गोल्ड सोसायटी आणि रॅडिसन हॉटेलच्या मागे जे रस्त्याचं काम चालू आहे तिथे प्रथम दिशादर्शक फलक लावले पाहिजे की इथे रस्त्याचं काम चालू आहे, ते किती दिवसात पूर्ण होणार आहे याची सविस्तर माहिती तिथे पाहिजे होती. पण तसं नाही, तिथे खडी पडलेली आहे, राडा रोडा पडलेला आहे, ज्येष्ठ नागरिक ये जा करतात, लहान मुले ये जा करतात. आता काही दिवसांनी शाळा चालू होतील, शाळा चालू झाल्यावर लहान मुलांचा प्रवास तिथे वाढेल. ह्या सर्वाचा विचार करून आज मी खराडी ह्या भागातील एक नागरिक ह्या नात्याने मी आज आयुक्त साहेबांची भेट नाही झाली, पण पावसकर साहेब आणि आमचे जवळचे शिंदे साहेबांची भेट झाली. त्यांना तेथे होणारा नागरिकांचा त्रास आज मी समजून सांगितला व त्यांनीही मला आश्वासन दिले या चालू दिवसामध्ये ते करून घ्यायचं विनंती मी त्यांना केली आणि त्यांनी मला आश्वासन दिलं आहे की ते काम आम्ही वेळेत पूर्ण करून त्या ज्या संबंधित व्यक्तीकडनं घेऊ.
कान्होराज लाईव्ह टिव्ही चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. पत्ता: संतश्रेष्ठ कान्होराज महाराज नगरी, साकोरे आळी, दत्त मंदिर शेजारी, मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मुख्य संपादक एम बी साकोरे. मोबाईल नंबर त्र्याहत्तर सत्याऐंशी झिरो पंचेचाळीस नऊशे त्रेचाळीस. सहसंपादक संजय साकोरे. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास बासष्ट पंचावन्न बत्तीस.